दिवसेंदिवस कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असताना नवीन व्हेरिएंट सुद्धा आढळत आहे. त्यामुळे आता प्रशासन सतर्क झाला असून चांदूर रेल्वे शहरात मास्क न घालणाऱ्या नागरिकांवर कारवाई करण्यात आली, तसेच जनजागृती करण्यात आली. ही मोहीम महसूल विभाग, पोलीस विभाग व नगर परिषद यांच्या वतीने संयुक्तरित्या मंगळवारी राबविण्यात आली आहे. चांदूर रेल्वेचे तहसीलदार राजेंद्र इंगळे, ठाणेदार मगन मेहते, मुख्याधिकारी डॉक्टर मेघना वासनकर, प्रशासन अधिकारी निखिल तट्टे, मंडळ अधिकारी अमोल देशमुख, सतीश गोसावी, निलेश थूल, पटवारी दीपक चव्हाण, प्रीती बाजड, राजेश शिर्के, पोलीस कर्मचारी अरुण भुरकाडे, श्रीराम वानखडे आदींनी शहरात फेरफटका मारून कोरोना संबंधी जनजागृती केली.
CHANDUR RAILWAY शहरामध्ये आज तहसीलदार, पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय, नगर परिषद कार्यालय या सर्वांच्या संयुक्त मोहिमेने एक आवाहन करण्याकरता की मास्क लावावे, तसेच सोशल डिस्टन्सिंग पाळावे आणि वॅक्सिनेशन करावे. तसेच आपलं नाईंटी पर्सेंटच्या वर तालुके आपल्या शहरामध्ये वॅक्सिनेशन झालेले आहेत, तरी पण त्याची उर्वरित आहे सेकंड डोस, त्यांनी ते तत्काळ कंप्लीट करून घ्यावे, जेणेकरून नवीन जो न्यू व्हेरियंट आलेला आहे ओमिक्रॉन, याचा प्रसार होणार नाही, त्याच्या प्रसाराला वेळीच आपल्याला आळा घालता येईल. या उद्देशाने आमच्या तिन्ही डिपार्टमेंटच्या संयुक्त मोहीम एक आव्हानात्मक दृष्टिकोनातून आज आम्ही काढलेली आहे. त्या अनुषंगाने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की शहर प्रशासन तसेच जिल्हा प्रशासन यांनी जे आदेश पारित केलेले आहेत त्या आदेशाची अवहेलना करू नये, तसेच प्रशासनाला सहकार्य करावे आणि ओमिक्रॉन या न्यू व्हेरियंटपासून आपल्या शहराचा बचाव करण्याकरता सहकार्य करावे. धन्यवाद.
यावेळी मास्क न घालणाऱ्या नागरिकांविरुद्ध कारवाई करण्यात आली. नागरिकांनी मास्क घालणे, सोशल डिस्टन्सिंग पाळणे, हात स्वच्छ धुणे, सॅनिटायझरचा वापर करणे आदी नियमांचे पालन करण्याचे आवाहन तहसीलदार राजेंद्र इंगळे, मुख्याधिकारी मेघना वासनकर, ठाणेदार मगन मेहते यांनी केले आहे.
शासनाच्या निर्देशाप्रमाणे ज्या गाईडलाईन आलेल्या आहेत, कोरोनाचा प्रसार सध्या वाढता आहे आणि जिल्हा प्रशासनानं दिलेल्या आदेशाप्रमाणे कोरोनाचा संसर्ग वाढू नये यासाठी प्रत्येक व्यक्तीने मास्क लावणे बंधनकारक आहे. त्याकरिता आज चांदूर रेल्वे शहरामध्ये विना मास्क व्यक्तीवर कारवाई करण्यात आली आणि लोकांना आवाहन करण्यात आले की मास्क लावावे आणि कोरोनाच्या संसर्गापासून वाचवावे. आपण आपल्या सर्वांना विनंती आहे की कोरोनापासून बचाव करण्यासाठी मास्क हे एक महत्त्वाचं साधन आहे, त्यासोबतच लसीकरण करणं आवश्यक आहे. धन्यवाद.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.